एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणी, सर्वपित्री अमावस्यानिमित्त तुम्ही माझे 2024 सर्वपित्री अमावस्या कधी आहे, सर्वपित्री अमावस्याला कोणाकोणाचे श्राद्ध करतात, तसेच सर्वपित्री अमावस्याला काय करावे आणि काय करू नये हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. सर्वपित्री अमावस्याला करा हे 4 कामे, पितर होतील प्रसन्न. तर जाणून घेऊया ही 4 कामे कोणती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वपित्री अमावस्या ही भाद्रपद अमावस्या म्हणून आपण ओळखत असतो. तर या सर्वपित्री अमावस्याला आपण पितरांचे तर्पण श्राद्ध विधी करून त्यांचा आशीर्वाद घेत असतो. तसेच हा दिवस पितृपक्ष पंधरवड्यातला शेवटचा दिवस असे पितृ अमावस्या म्हणून आपण ओळखत असतो. तर अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला आपण सर्वपित्री अमावस्या असे म्हणतात. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध विधी केले जातात. सर्वपित्री अमावस्याला विशेष असे महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी ज्यांचे श्राद्ध काही कारणाने चुकले असेल त्यांचे श्राद्ध या दिवशी करता येते. तर अशी ही सर्वपित्री अमावस्या या दिवशी आपण सर्वच कामे आपण करत असतो. तर अशी कोणती कामं आहेत की सर्वपित्री अमावस्याला आपण ही कामे करायची नाही, तर ते आता आपण पाहूया. अशी कोणती कामे आहेत ते की ते सर्वपित्री अमावस्याला आपण अशी कोणती 4 कामे आहेत ते सर्वपित्री अमावस्याला आपण करायचे आहेत याची माहिती आता आपण पाहू. पितृपक्ष पंधरवड्याच्या काळात आपण पितरांना तर्पण अर्पण करताना आपण दक्षिण दिशेकडे तोंड करावे. यानंतर तीन मुठी वापरून आपल्या अंगठ्याच्या आणि पहिल्या बोटाच्या मदतीने पाणी आपण अर्पण करायचे आहे. तर्पणासाठी कुश, अक्षता, जव आणि काळे तीळ आपण वापरत असतो. यानंतर पितरांना आपण प्रार्थना करायची आहे, त्याचा जप करायचा आहे. ऋषींना जव आणि कुश अर्पण करायचे. यानंतर उत्तरेकडे तोंड करून जव आणि कुश यांचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. शेवटी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांना काळे तीळ आणि कुश आपण अर्पण करायचे आहेत. पूजेत आपल्याला झालेल्या चुकीबद्दल आपण क्षमा प्रार्थना करायची आहे आणि तर्पण केल्यानंतर गरजूंना अन्नदान करायचे आहे. असे हे सर्व पितृ अमावस्याला आपण श्राद्ध या दिवशी पूजा आपण ही ह्या पद्धतीने करायची आहे. तर अशा ह्या पद्धतीने आपण पितरांचे श्राद्ध करायचे आहे. त्यामुळेही आपण अशा पद्धतीने पितरांचे श्राद्ध केल्यामुळे सर्व पितृ अमावस्याला आपण श्राद्ध केल्याने पितर आपल्यावर प्रसन्न होतील आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होईल. तर काही असे विशेष काही कार्य आहेत की ते आपण सर्व पितृ अमावस्याला आपण केल्याने पितर आपल्यावर प्रसन्न होतील. तर असे कोणती कामे आहेत की ते सर्वपित्री अमावस्येला आपण करायचे आहे. तर याची माहिती आता आपण पाहूया. तर आपण अमावस्याला तर्पण करताना त्या दिवशी आपण पाण्यात काळे तीळ, कुश, जव आणि पांढरी फुले टाकून पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. असे केल्याने पितर आपल्यावर प्रसन्न होतात. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी आपण पिंडदान हे आवश्यक करायचं आहे. तर पिंडदान करताना आपण यासाठी आपल्याला तांदूळ, गाईचे दूध, तूप आणि गूळ आणि मध आपण एकत्र करून त्याचे मिश्रण करून पितरांना आपण हे अर्पण केल्यानंतर ते पाण्यात वाहून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण पिंडदान हे सुद्धा अवश्य करायचे आहे. तसेच तिसरं काम म्हणजे गीता पाठ करायचे आहेत. तर श्राद्ध पक्षात श्रीमद भगवत गीतेचे पठण आपण त्या दिवशी करणे हे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. तर त्या दिवशी आपण तुम्हाला ज्या वेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपण श्रीमद भगवद्गीतेचे आपण पठण करायचं आहे. तसेच श्राद्ध पक्षाच्या काळात श्रीमद भागवत कथा वाचल्याने किंवा ऐकल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. त्यामुळे तुम्हाला सर्व पितृपक्षाच्या काळात नाही जर जमले तरी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण गीता आपण अवश्य वाचायची किंवा ऐकायची. असे वाचल्याने किंवा ऐकल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण भगवद्गीतेचे पठण किंवा पाठन करायचे आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण पंचबली कर्म करायचा आहे. तर साक्षात ब्राह्मण भोजन आणि पंचबली कर्माला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही जर पितृपक्षाच्या पंधरवड्यात तुम्हाला पंचबली कर्म जर नाही जमले तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मात्र पंचबली कर्म हे अवश्य करा. तर पंचबलीमध्ये 5 वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवले जाते. म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही पंचबली कर्म करावे, म्हणजेच कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न आपण हे अर्पण करायचे आहे. तर असे हे पंचबली कर्म आपल्याला अवश्य करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पंचबली कर्म, गीतापाठ करायचे आहे, पिंडदान करायचं आहे, तर्पण करायचं आहे, असे हे 4 कामे सर्व पितृ अमावस्येला तुम्ही अवश्य करायचे आहे. तर असे हे 4 कामे केल्याने पितृ आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करतील. तर असे ही कामे आहेत. तर सर्वांनी पितृपक्षाच्या पंधरवड्यात हे जे तुम्हाला जर काम नाही करणे जमले तर तुम्ही सर्व पितृ अमावस्यालाही अवश्य काम करा आणि पितरांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.